साईडला.
नमस्कार, Maharashtra Gaurav Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे आज आलेलो आहे दिवा शिलरोडच्या इथे जे नवीन प्रोजेक्ट चालू आहे त्यामध्ये आपण बघू शकतात बिल्डिंगच्या इथे चोरीची घटना अ, कालमध्ये घडल्या गेली होती. कमीत कमी दोन दुकानांचं अ, म्हणजे एक तर जनरल स्टोअर आणि एक मेडिकल दुकानामध्ये चोरांनी चोरी करून पार झाले. त्याचे C C T V footage वगैरे पण आपल्याकडे आलेले आहेत. आपण ते तुम्ही अ, न्यूजवरती तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आता आपण जुळत आहे ज्यांच्या दुकानामध्ये ही घटना झालेली आहे. काय सांगणार दादा, बिल्डिंगचं नाव आणि कुठे आणि काय काय झालं एक्झॅक्टली?
शिव अमृत इस्टेट सोसायटी. आणि दुकानात दरवाजे फो सेटर फोडून माझ्या दुकानाचं सामान, घरातले सामान नेलं आणि चिल्लर विल्लर घेऊन गेले.
आणि काय झालं मग एक्झॅक्टली?
हजार पंधराशे रुपये, हजार पंधराशे आणि दुकानातले सर्व सामान नेले, खायचं सामान जेवढं आहे तेवढं.
पैशापासून सामान
आणि माझी कामावरली बॅग होती ती पण नेले, I D B D सर्व आहे त्याच्यात.
म्हणजे या पुन्हा दुकानामध्ये जे म्हणजे तुम्ही सामान ठेवलेलं होतं,
आणि ड्रावर आहे ते बाहेर काढलेले इकडे आणि तिकडे ठेवलेलं ड्रावर याचे
ड्रॉवर, अच्छा, म्हणजे चोरी करून झालेले ते ड्रॉवर त्यांनी बाहेर ठेवून दिले, शटर तोडून आलेले.
आणि सेटर तोडलेलं.
सी सी टी व्ही फुटेजमध्ये क्लिअर दिसून येत आहे की त्यांनी कशा प्रकारे चोरी केली. कंप्लेंट ही झाली आहे, पण आत्तापर्यंत या गोष्टीला अ, वेग आला नाही आहे. म्हणजे परिसरामध्ये मोठे कॉम्प्लेक्स उभे राहत आहेत, प्रचंड म्हणजे सगळे चांगले सोसायटी आहेत. C C T V footage असून ह्या गोष्टीचं कंप्लेंट झालेली आहे. तर डायघर पोलीस स्टेशनने आत्तापर्यंत काय केलं आहे ह्याचा आपल्याला आता म- पाठपुरावा आपण डायघर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पण घेणार आहोत. थोड्या वेळ अगोदरच आपण बाजूच्या बिल्डिंगीचा आपण फुटेज बघितला आणि अ, तिकडच्या किराण्याच्या जनरल स्टोअर पण होता, त्याचा अ, चोरी झाली होती. तसंच या बिल्डिंगीच्या इथे पण चोरी झाली आहे. आपण त्या दुकानाच्या इकडेच आहोत. अ, क्या कहोगे, आपके यहाँ पे कल चोरी हुई सुबह में और क्या क्या गया, बिल्डिंग का क्या नाम है और कितना नुकसान हुआ?
बिल्डिंग का नाम अपना सुदामा रेसिडेंसी है, ये शिलफाटा साइड में पड़ता है। अपना साढ़े चार बजे के करीब शाम के टाइम पे उन लोगों ने, तीन लोग थे, तो उन्होंने शटर में सलिया वगैरह डाल के उसको बेंड किया और नीचे से उन लोगों ने एंट्री मारा। कैश वगैरह जो है कि वो लेके गए हैं।
और सामान वगैरह कुछ?
नहीं, सामान वगैरह नहीं लेके गए, बाकी नुकसान करके गए काफ़ी।
अ, जर अशा पद्धतीने चोऱ्या वारंवार होत झाल्या तर इकडचे नागरिक सुरक्षित नाही आहे. बद्दल प्रशासनाने काहीतरी केलं पाहिजे आणि डायघर पोलीस स्टेशनकडे ही केस गेलेले आहेत. लागोपाठ त्याच दिवशी कमीत कमी सहा चोऱ्या दुकानात झालेल्या आहेत आणि बिनधास्तपणे ते चोऱ्या करत आहेत. सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्यांचा क्लिअर चेहरा दिसतोय. त्याचा संरक्षणाचा प्रश्न आहे, ते उपस्थित होत आहे.